खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. कुंडलचे शरद लाड यांचा हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश, पलूस कडेगावच्या राजकारणाला नवी दिशा. कुंडल येथील क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद लाड यांनी आज मुंबई येथे आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भाजपच्या पक्ष कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. या प्रवेश सोहळ्यात पलूस आणि कडेगाव तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, पृथ्वीराज पाटील यांच्यासह भाजपचे अनेक वरिष्ठ नेते आणि मान्यवर उपस्थित होते. पक्ष कार्यालयामध्ये हा भव्य पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. शरद लाड यांच्या भाजप प्रवेशामुळे पलूस कडेगावसह संपूर्ण सांगली जिल्ह्याचे राजकीय समीकरण बदलण्याची चिन्हे आहेत. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपरिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुका होत असल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा प्रवेश राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासह महाविकास आघाडीसाठी, विशेषतः पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्यासाठी एक मोठा राजकीय झटका मानला जात आहे. या पक्षप्रवेशासाठी पलूस कडेगावमधून हजारो कार्यकर्ते मुंबईत उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या प्रदेश भाजपा कार्यालयाच्या ठिकाणी माझ्या आणि माझ्या असंख्य सहकार्याच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या वतीनं उपस्थित असलेले या भाजपा महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे मार्गदर्शक माननीय चंद्रकांत दादा, आमचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा, आमदार सुधीर दादा, आमदार मनोज दादा घोरपडे, आमदार सत्यजित भाऊ, आमदार अमल महाडिक, माझे बंधुतुल्य सहकारी समीर दादा कदम, माझे आमदार पृथ्वीराज बाबा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम भाऊ, पृथ्वीराज बाबा पाटील, पृथ्वीराज भैया आणि उपस्थित सर्वच माझ्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व माझे सहकारी आणि उपस्थित बांधवांनो, खरं म्हणतात दादा, मी आम्ही सगळीजण अतिशय उत्सुक होतो की कशा पद्धतीनं प्रवेश सोहळा होतोय आणि गेले दोन महिने आमच्या सगळ्या मतदारसंघात उत्सुकता लागून राहिली होती. पण याच्यापूर्वी आम्ही भाजपा म्हणजे थोडंसं आमच्यात अंतर होतं, पण त्याची सुरुवात आमच्या लोकसभेपासून झाली आणि माझे बंधुतुल्य मित्र समित दादांनी ज्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या बरोबर भेट घडवून दिली, त्यामुळे त्यांचं कार्य, त्यांची कार्यकुशलता आणि त्यांचं व्हिजन ह्याच्यावर आम्ही सगळेजण प्रभावित झालो आणि जो भाजपाने आमच्यामध्ये अंतर होतं ते कमी झालं आणि आम्हाला आणि युवकाला देखील आशा वाटू लागली की देवेंद्रजीसारखा दृष्टा नेता या भाजपाला लाभला आहे आणि त्यांच्या पाठीमागे देखील आपण कुठेतरी जावं आणि या युवकांना नवीन दिशा मिळावी. कारण समितीने सांगितलं की समितदादा ज्यावेळेला त्यांच्याबरोबर आले निश्चितपणे ते परत बाजूला गेलेच नाहीत. एवढं द्रष्ट नेतृत्व आज महाराष्ट्राला लाभलंय.